वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसांची संघटना उभारताना प्रबोधनकारांनी विचारलं, या सगळ्या लोकांना संघटनेचं रूप देणार की नाही? आणि हिंदुहृदय सम्राट म्हणाले, हो देणार. तर मग तुमच्या संघटनेचं नाव काय? प्रबोधनकार म्हणाले, मी सांगतो, तुमच्या संघटनेचं नाव ठेवा शिव शिव शिवसेना. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची सेना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांची सेना, शिवसेना. शिवाजी महाराजांचा अंश घेऊन, शिवाजी महाराजांचा विचार घेऊन चाललेली ही शिवसेना. शिवसेना. या शिवसेनेवर अनेक घाव आले, अनेक. जेव्हा जेव्हा शिवसेनेवर संकट आली, शिवसेना दुप्पट, तिप्पट, चौपट, पाचपट वेगाने वाढली. शिवसेना संपवणारे संपले, पण शिवसेना अजून तशीच आहे, ती तशीच राहील. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा तो विचार घेऊन ती निघाली आहे. मला खात्री आहे, उद्याचा काळ महाराष्ट्र घडवण्याचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा सन्मान संवर्धित करण्याचा आहे. ही शिवसन्मान यात्रा त्यासाठी आहे. धन्यवाद.